अलिबाग शहराला पाणी पुरवठा करण्याच्या बाबतीतला हा अतिशय महत्वाचा प्रश्न आहे आणि आता अलिबाग शहर किती मोठं झालं हे मंत्री महोदय आपणाला त्या ठिकाणी ज्ञात आहे त्या अनुषंगाने ही योजना पूर्ण करण्याच्या बाबतीमध्ये आपल्या स्तरावरून तातडीनं कोणती कारवाई करण्यात येणार आणि ही योजना कधी पूर्ण होणार आहे आजही त्या भागात टँकर आहेत पाऊस पडतोय पण कमी आहे कायमस्वरूपी बंद करण्याच्या दृष्टीनं अलिबागला टँकर कमी आहेत ही देखील माहिती घेतली त्याबद्दल त्यांचं मनापासून कौतुक आहे परंतु या संदर्भामध्ये जो राज्य नगरोत्थान निधी आहे त्याची जी कमिटीची बैठक झाली त्याच्यामधनं सुमारे एकोणपन्नास कोटी अकरा लाख रुपयाला त्याला मान्यता दिलेली आहे याची शिफारस मुख्यमंत्री केलेली आहे पुढच्या आठवड्यामध्ये किंवा अधिवेशन संपायच्या अगोदर याच्यावर मुख्यमंत्री मोदी यांची होईल ही सही झाल्यानंतर ते काम मंजूर होईल आणि काम मंजूर झाल्यानंतर निविदा काढून याचं काम सुरू केलं जाईल समाधान झालेलं आहे जयंत पाटील यांचं प्रश्न क्रमांक बावीस हजार नऊशे सत्याऐंशी